Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आजची स्त्री ही आधुनिक विचारांची आहे. तिच्या सक्षमीकरणासाठी तिचा स्वतःवर विश्वास हवा. नवीन कायद्याची माहिती झाल्यास आजची आधुनिक स्त्री अधिक सक्षम होईल, असे मत पुणे शिवाजीनगर न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी अमृत बिराजदार यांनी व्यक्त केले. पीसीईटी एज्युकेशन ट्रस्टचे साते वडगाव मावळ येथील पीसीयू मधील स्कूल ऑफ लॉ मध्ये जागतिक महिला दिनानिमित्त लिंग आधारित हिंसाचाराचे सामना करण्यासाठी नवीन गुन्हेगारी कायद्याद्वारे महिला सक्षमीकरण या विषयावर आयोजित केलेल्या P C U Lex Imperial two thousand twenty five या परिषदेत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी परिषदेस कुलगुरू डॉक्टर मणिमालेपुरी, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर सुदीप थेपाटे, सर्वोच्च न्यायालयातील ॲडव्होकेट दुर्गा दत्त, त्रियम लीगचे संस्थापक ललित कुमार झुनझुनवाला, विभाग प्रमुख प्रियंका राणा, सहा प्राध्यापक प्रदीप यादव, पुलकित अग्रवाल, आदिती चौबे, स्कूल ऑफ लॉचे प्राध्यापक आणि B A L L B आणि एल एल बीचे विद्यार्थी उपस्थित होते. यामुळे विद्यार्थी आणि कायदेशीर व्यावसायिकांना संवाद साधण्यासाठी, त्यांचे अनुभव सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले. या परिषदेत पीसीयूच्या स्कूल ऑफ लॉची महत्त्वाच्या सामाजिक समस्यांवर जागरूकता करून आणि शिक्षणाला चालना देण्यासाठी वचनबद्धता असल्याचे प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर सुदीप थेपाटे यांनी सांगितले. पीसीईटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्षा पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त तथा पीसीयूचे कुलपती हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई यांनी उपस्थितांना महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.